अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच अमावस्या येत आहे. तर मंगळवारी चोवीस तारीख आहे. तर चोवीस तारखेला अमावस्याला अमावस्याचा प्रारंभ होणार आहे. तर सायंकाळी सात वाजता अमावस्या सुरू होणार आहे. ती पंचवीस तारखेला समाप्ती ही सायंकाळी चार वाजता होणार आहे. तर पंचवीस तारखेची ही अमावस्या दिवसभर असणार आहे. तर या अमावस्याला असे काही उपाय करायचे आहेत. बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच साऱ्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. म्हणजे विनाकारण काही ना काही घरामध्ये प्रकार घडणं, विनाकारण आपल्याला काहीतरी त्रास होणं. बघा, आपल्या घरामध्ये लग्नाच्या वयाला आलेली मुलं किंवा मुलं मुली असतात, पण त्यांचं काही केल्याने लग्न जमत नाही, सतत काही ना काही अडथळे येतात. त्याचबरोबर संतानप्राप्ती होण्यासाठी बरेच सारे अडथळे येत असतात. त्याचबरोबर घरातील कर्ता व्यक्ती किंवा करती व्य स्त्री सतत आजारी पडणे, सतत मागे दवाखान्या लागणे किंवा आपण काहीतरी नवीन करण्याची योजना केलेली असते तर त्याआधीच काहीतरी दुसरंच काहीतरी घडणं, असे बरेचसे प्रकार आपल्यासोबत घडले जातात. आपण करायला जातो एक आणि आपल्यासोबत होतं एक, असे प्रकार बरेचसे आपल्यासोबत घडायला घडतात. मग या हे जे प्रकार आपल्यासोबत घडतात तर यापासून आपल्याला याची काही जी तीव्रता आहे तर तीव्रता कमी व्हावी त्यासाठी अमावस्याला यापैकी तुम्ही कोणत्याही अमावस्या कोणतेही उपाय तुम्ही करू शकतात. बघा, आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जावी आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण यावं, पॉझिटिव्हिटी आपल्या घरात राहावी आणि घरातील सगळी नकारात्मकता बाहेर जावी. त्याचमुळे त्याचबरोबर आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहावं, जे काही अडथळे येते ते अडथळे नाहीसे व्हावे यासाठी अमावस्याला तुम्ही जी कोणती सेवा तुमच्या हातून घडेल ती सेवा तुम्ही करायची आहे. बघा, जो काही तुम्हाला त्रास आहे तर त्यापैकी कोणत्याही सेवा तुम्ही अमावस्या दिवशी आवर्जून करा. बघा, याचा प्रभाव खूप म्हणजे खूप छान असा येतो. अमावस्या दिवशी आपण जेवढी सेवा करू तेवढी आपल्या घरासाठी चांगली असते. तर तुम्ही जो याच्यापैकी जो तुम्हाला त्रास असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्या दिवशी ज्यावेळेस आपण सकाळी झोपेतून उठतो, उठल्या उठल्या तुम्हाला काय करायचं आहे, मेन जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्यावर मुख्य दरवाजावर तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि पाणी मेन दरवाजावर, दरवाजाच्या बाहेर दरवाजाच्या उंबऱ्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यानंतर अंघोळ सर्व काही झाल्यानंतर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. बघा, थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र मिक्स करायचं, पाणी थोडंसं आणि ती हळद मिक्स करून तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि मधोमध तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे.
हळदीचं लेपन दिल्यानंतर कुंकाने तुम्हाला स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिकच्या बाजूला दोन रेषा, इकडून इकडून दोन रेषा अशा ओढायच्या आहेत. थोडीशी अक्षदा टाकायची आहे, त्याच्यावर फूल, अशा प्रकारे तुम्हाला छान असं मुख्य दरवाजाला उंबऱ्याला सजावट करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला दोन्ही उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला गोपद्म काढायचे आहेत, रांगोळी काढायची आहे आणि मुख्य दरवाजा एकदम छान सुशोभित करायचा आहे. याने काय होतं तर घरातील जी निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेरील जाते, बाहेरील बाधा बाहेरील बाहेर जाण्यास मदत होते आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहते. बघा, लक्ष्मी माता जर आपला मुख्य दरवाजा जर सुशोभित असेल तर आपली लक्ष्मी माता ही आकर्षित होऊन आपल्या घरामध्ये येते आणि आपल्या घरात स्थिर राहत असते. तर याच्यामुळे हळदीचं लेपन हे अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार आणि गुरुवारी आवर्जून नक्की करा. त्याचबरोबर नंतर तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर आपलं देवघर जे असतं तर देवघरमध्ये तो देवघरात काय करायचं आहे अमावस्या दिवशी. आता बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं की अमावस्या दिवशी देव पितांबरीने स्वच्छ केले जातात, दह्या दुधाने अभिषेक केला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवघर आपलं स्वच्छ गोमूत्र आणि पाण्याने देवघर स्वच्छ ओला कपडा करून आपल्याला देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपले देवघर देवा देवघरातील जे काही देव आहेत तर त्यांचा छान असा अभिषेकही करून घ्यायचा. त्याचबरोबर आणि छान अशी पंचोपचारी तुम्हाला पूजाही करायची आहे. नंतर दुसरा उपाय म्हणजे बघा, आता बऱ्याच वेळेस आपल्या प्रत्येक सेवेकराच्या घरामध्ये पिवळी मोहरी हे असते म्हणजे असतेच. ही पिवळी मोहरी तुम्हाला केंद्रातसुद्धा मिळून जाईल किंवा धार्मिक दुकानात मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे तर अमावस्या दिवशी पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. हातात पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला वल्गा सुक्त म्हणायचं आहे आणि नंतर ही पिवळी मोहरी तुम्हाला सगळीकडे अशी फेकून द्यायची. थोडी थोडी प्रत्येक घरामध्ये चहूबाजूला तुम्हाला ही पिवळी मोहरी थोडी थोडीशी टाकायची आहे. याने काय होतं तर घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते. जे करणी बाधाचा त्रास आहे, जो नजरदोषाचा त्रास आहे, जी बाहेरील बाधेचा त्रास आहे तर हा त्रास कमी होण्यास मदत होते. तर हा सुद्धा तुम्ही म्हणजे हा सुद्धा उपाय तुम्ही आवर्जून अमावस्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर आता बघा, पितरांचा त्रास. आता बऱ्याच जणांना पितरांचा त्रास असतो. पितरांचा त्रास आहे हे कसं ओळखलं जातं बघा. आता बऱ्याच वेळेस काय होतं की घरामध्ये लग्नाच्या वयाला मुलगा आलेला असतो, मग त्याचं लग्न जमत नाही, खूप स्थळ येतात पण ते लग्न जमत नाही, काहीतरी बरेच सारे अडथळे येतात. त्याचबरोबर घरामध्ये लग्न तर झालं पण झालं तरी पण मग नंतर संतानप्राप्तीसाठी अडचण येते. संतानप्राप्ती काही केलं तरी संतानप्राप्ती होत नाही. घरातील करता धरता व्यक्ती स्त्री सतत आजारी पडणे, सतत दवाखान्याची पायरी चढावी लागते, सतत दवाखाना मागे लागणे. त्याचबरोबर घरातील लहान मुलं ही सतत चिडचिडपणा करणे, आजारपण येणे, असे बरेचसे प्रकार आपल्यासोबत घडतात. पण त्याचबरोबर करायला एक जातो आणि होतं एक, आपण एक विचार करतो आणि आपल्यासोबत वेगळंच घडतं. असे बरेच प्रकार या पितृदोषामुळे आपल्याला आपल्यासोबत घडले जातात. तर या पितृदोषाचं म्हणजे पितृदोष हा कमी व्हावा यासाठी बरेच जण काय करतात तर बऱ्याच ठिकाणी जाऊन पितरांची शांती ती करून येतात. पण याने काय होतं, शांती पूर्णपणे कमी होत नाही, कारण पित्र हे आपल्यासोबत असतातच. मग त्यांच्यासाठी त्यां त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभावा किंवा आपल्या पितरांचा भरभरून आपल्याला पितरांनी आशीर्वाद द्यावा किंवा पितराचा जो दोष आहे तो कमी व्हावा यासाठी काय करायचं आहे तुम्हाला बघा, ज्या दिवशी अमावस्याला तुम्हाला काय करायचं आहे, संक्षिप्त भगवद्गीता वाचायची आहे आणि पश्चिमेकडे तोंड करून तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर हे अमावस्या दिवशी तुम्ही करायचं. त्याचबरोबर बाराच्या आत तुम्हाला काय करायचं आहे, पत्र्यावर कावळ्यासाठी नैवेद्य निवड ठेवायचा आहे. बघा, बाराच्या आत पत्र्यावर तुम्ही मग जे काही घरात असेल, चपाती, भाजी, भाकरी जे काही आहे किंवा भात, दही हा कावळ्यासाठी तुम्ही पत्र्यावर घास ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपले पित्र कावळ्याच्या रूपात येऊन तो घास शिवतील आणि आपल्याला जे काही दोष आहेत तर ते कमी होण्यास मदत होते. तर हा सुद्धा तुम्ही अमावस्येला उपाय करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला अमावस्येला अकरा वेळा कालभैरव अष्टक, एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि घरावरून सात वेळा तुम्हाला तो उतरवायचा आहे आणि नंतर तो घराच्या लांब फेकून द्यायचा किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. बघा, आता त्या आपण जो उतारा केलेला आहे त्याच्यामुळे दुसऱ्याला काही त्रास होऊ नये या प्रकारे तो नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. घरावरून सात वेळेस तुम्हाला हा नारळ उतरवायचा आहे. त्याचबरोबर घरातील वाईट दोष, करणी बाधा, हे सर्व काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे जी बाहेर जावी, घरामध्ये शांत वातावरण व्हावं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी एक नारळ घ्यायचा आणि स्वामी महाराजांसमोर बसायचं. स्वामी महाराजांना प्रार्थना करायची की आमच्या घरातील हे सर्व काही जो त्रास आहे तो बाहेर जावा, निगेटिव्हिटी बाहेर जावी, तुमचा वास सदैव आमच्यासोबत असावा, घरातील जे काही आजारपण आहे सर्व काही बाहेर जावं, असं स्वामींना तुम्हाला मनोमने प्रार्थना करायची आहे. आणि तो नारळ हातामध्ये घेऊन त्याच्यावर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, थोड्याशा अक्षदा घ्या, त्याच्यावर भीमसेनी कापूर ठेवा आणि तो पेटवा आणि स्वामींना प्रार्थना करत करत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. आणि जप करत्या वेळेस तो कापूर पूर्णपणे जळल्यानंतर तुम्हाला तो नारळ दुसऱ्या दिवशी बाहेर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नारळ बाहेर वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अमावस्या दिवशी हे सर्व काही यापैकी जे काही तुम्हाला उपाय करणं शक्य होईल ते उपाय तुम्ही अमावस्या दिवशी आवर्जून करा आणि बघा याचा अनुभव किती छान येतो. याने या ज्या सेवा जर तुम्ही हे उपाय हे तोडगे जर तुम्ही केले तर तुम्हाला याचा खूप छान अशी प्रचिती येते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.